आजवर आपण अनेक दरबार पाहिले असतील, परंतु एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा दक्षिण सोलापूर काँग्रेसचे जनसेवक लोकसेवक महादेवजी कोगनुरे यांनी भरवलेला जनता दरबार काही वेगळंच सांगून जातोय. खऱ्या अर्थाने महादेवजी कोगनुरे हे सर्वसामान्य नागरिकांच्या माणसांच्या गळ्यातलं ताईत बनले आहेत. शेतकरी, कष्टकरी, सामान्य नागरिक सन्मानाने जगावा यासाठी ते सातत्याने प्रयत्न करत असून मदतीचा हात देण्यामध्ये ते कुठेही कमी पडत नाहीत. सध्या दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी ते इच्छुक आहेत. यासाठीच जनसेवक महादेव कोगनुरे गेल्या सहा महिन्यापासून सर्वसामान्य माणसांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी सोलापूर येथे दररोज जनता दरबार भरवतात. या जनता दरबारामध्ये कोगनुरे यांनी आपले सर्व काम बाजूला ठेवून सामान्य माणसांचे प्रश्न जागेवरच कसे मार्गी लावता येतील यासाठीच अथक परिश्रम घेतला आहे. जनता दरबाराच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांच्या विविध समस्या जाग्यावर सोडवण्यात येत असल्याने दिवसेंदिवस महादेवजी कोगनुरे यांच्या जनता दरबाराला प्रचंड मोठा प्रतिसाद, उदंड मोठा प्रतिसाद मिळतोय. दररोज दक्षिण सोलापूर तालुक्यातील हजारो नागरिक जनता दरबाराला उपस्थित राहून विविध प्रश्न आणि समस्या कोगनुरे यांच्या समोर मांडतायत. यात सामान्य शेतकरी, महिला, मजूर, नागरिक, शहरातील युवकांचा मोठा प्रतिसाद या जनता दरबाराला मिळतोय. सध्या सोलापूर जिल्ह्यातच दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील नेते, कार्यकर्ते ऍक्टिव्ह झाल्याचं दिसत आहे. महादेव कोगनुरे निवडून येण्यासाठी कार्यकर्ते सध्या निवडणूक हातात घेण्यासाठी सज्ज झाल्याचं बोललं जात आहे. जनता दरबार, कृषी मेळावा, मोफत आरोग्य शिबिर, जळीतग्रस्तांना मदत, शेतकऱ्यांना मदत, विद्यार्थ्यांना मदत, तसेच शैक्षणिक, सामाजिक, विधायक, समाज उपयोगी कार्यातून दक्षिणमध्ये फक्त एकच नाव चर्चेत आहे, ते म्हणजेच महादेवजी कोगनुरे. कोगनुरे यांनी जनतेचा विश्वास संपादन करण्यामध्ये मोठं यश प्राप्त केलं आहे. त्यामुळेच महादेव कोगनुरे यांच्या जनता दरबाराला नागरिकांचा प्रचंड मोठा प्रतिसाद मिळतोय आणि तोब्बा गर्दी होताना दिसतेय.